उरण पनवेल पंचक्रोशीतील खेळाडू आहे तो कॅप्टन हाय तो ओळेवाला. अटीतटीचा सामना रंगलाय गो, अटीतटीचा सामना रंगलाय गो, गर्दी प्रेक्षकांची बघायला. निलेश गायकवाड नाव उरणला, निलेश गायकवाड नाव हे गाजतंय, गाजतंय रायगड ठाण्याला.
संतोष घरत साहेबांचं सहर्ष स्वागत. घरत साहेब, आपण त्वरित स्टेजवरती यायचं.
पाहूया हृदयाचे ठोके वाढवणारा रंगतदार सामना. शेवटचा एक चेंडू आणि 5 धावांची गरज.
यावेळेस फलंदाजाने मारलेला चेंडू आर पार सीमा पार, रामदेव बाबा पतंजली षटकार.
महाराष्ट्राची शान, मोत्याची खाण. महाराष्ट्राची शान, मोत्याची खाण, सुंदर ही नगरी. महाराष्ट्राची शान, मोत्याची खाण, सुंदर ही नगरी. रायगड जिल्हा महान खेळाडूंची क्रिकेटची पंढरी. रायगड जिल्हा महान खेळाडूंची क्रिकेटची पंढरी.
ग्रामीण टेनिस असोसिएशन ही रायगडची सुंदर.
प्रभुदास अण्णा भोईर ठेवतान सामने हो जब्बर.
विश्वजित ठाकूर मोठ्या नावाचा नाव गाजतय हो भारी.
आकाश तारेकर सुमित धोंगडे पारगावची जोडी भारी. रायगड जिल्हा महान खेळाडूंची क्रिकेटची पंढरी. रायगड जिल्हा महान खेळाडूंची क्रिकेटची पंढरी. पंकज जाधव, योगेश पवार, किरण पवार बॅट्समन.
ओंकार पाटील, ऋषी नाईक, उस्मान पटेल बॅट्समन.
विश्वास पाटील, जीवित म्हात्रे, सुदर्शन बॅट्समन भारी.
अमित मुंडे, राजू तांडगे, दसऱ्याची बॅटिंग भारी.
रायगड जिल्हा महान खेळाडूंची क्रिकेटची पंढरी. रायगड जिल्हा महान खेळाडूंची क्रिकेटची पंढरी.
विशाल जितेकर, विश्वजित म्हात्रे, सुधीर तांडेल बॉलर.
समर्थ कडू, प्रमोद घरत, ऑलराऊंडर प्रवीण घरत.
सोनारी गावची शान पप्पू लांब लांब षटकार मारी.
अरे रायगड जिल्ह्याची
क्रिकेट खेळाची वेगळीच दुनियादारी. रायगड जिल्हा महान खेळाडूंची क्रिकेटची पंढरी. रायगड जिल्हा महान खेळाडूंची क्रिकेटची पंढरी. महाराष्ट्राची शान मोत्याची खान, महाराष्ट्राची शान मोत्याची खान, सुंदर ही नगरी. महाराष्ट्राची शान मोत्याची खान, सुंदर ही नगरी. रायगड जिल्हा महान खेळाडूंची क्रिकेटची पंढरी. रायगड जिल्हा महान खेळाडूंची क्रिकेटची पंढरी.
अमित देशमुख आणि आशिष रेडेकर. धावसंख्या 15. रायगड संघासाठी, आपल्या शिवोशी संघासाठी रेडेकर. कुठलीही ठिकाणी इशारा. 16 रन. किती बॉल? 3 बॉल, 9 बॉल 16 रन. आता 3 रनाची आवश्यकता आहे. बघूया अमित देशमुख संघासाठी काय करतात.
दणदणीत विजय.
एक संघ संघासाठी घेतलेले एक रन अमित देशमुख यांनी आणि फलंदाजीसाठी आशिष रेडेकर. 2 रन. शिवोशी संघ.
उरण पनवेल पंचकृषीतील खेळाडू हाय तो नावाजलेला. राकेश गायकवाड कॅप्टन भारी कॅप्टन हाय तो ओळेवाला. अटी तटीचा सामना रंगलाय गो, अटी तटीचा सामना रंगलाय गो, गर्दी प्रेक्षकांची बघायला. निलेश गायकवाड नाव हे गाजतय गाजतय पनवेल उरणला. निलेश गायकवाड नाव हे गाजतय गाजतय रायगड ठाण्याला.
कडनं पाहायला मिळते.
बॉल टाकता नाही करा, इशारा करा.
असेल तर तो द्यायचा आहे. योगेश गंधार साहेब यावेळी गोलंदाजी करतायत. पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, मिड विकेटच्या दिशेने खेळून काढला. एक धाव पूर्ण केली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न पाहायचा आहे. Good running between the wicket Deepak आणि उदय यांच्यामध्ये पाहायला मिळेल. शेवटचं षटक शिल्लक असेल.
पुढं पला जरासं.
षटकामध्ये किमान 10 ते 12 धावा येण्यासाठी आमंत्रित केलंय खारघर संघाला. बेलापूर संघाकडनं ऋषी भोईर पहिलं षटक समोर आहे उदय घरात. जाधव, जाधव. मोठा फटका यावेळेस पाहायचा आहे. वन बाउन्स चेंडू जातो, बाउन्स चेंडू येतोय लॉंग ऑफच्या दिशेने, चौकार. 11 धावा धावफलकावर लागल्या जातात. निर्धारित चार चेंडूंचा सामना मिळता बॅटच्या साहाय्याने या धावा जमवल्या, ज्यामध्ये दोन चौकार देखील काढलेले आहेत दोन्ही फलंदाजांनी.
एक नंबर.
जाधवने देखील एक चौकार घेतला तर उदयने देखील एक चौकार घेतलेला आहे. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज नवीन पाहतोय आपण करावकर. समीर घरत साहेब दर्शवतात की हा स्वैर मारा आहे. आता मात्र अवांतरचं देखील खातं खोललं जात आहे. अवांतरच्या रूपाने एक धाव मिळते, स्वैर माराच्या रूपाने एक धाव मिळते आणि धावसंख्या पोहोचते 15 या धावसंख्येवर. चांगली सुरुवात खारघर संघाकडनं पाहायला मिळते. सुरेख असा चेंडू, जोरदार अपील आहे, परंतु पंचांनी दाखवले चेंडू हा बाहेर जाणारा होता.
मैं पैसा भरने वाला उसका.
एका निर्धाव चेंडूची समाप्ती.
आ जाओ इधर, आ जाओ. पॅव्हिलियन के सामने.
आला, आला. तुमचा ना तर मारशील तुम्हाला.
पीएच आहे पहले, पीएच.
आहे. काय बोलतो?
इधर आ जाओ.
बॅटिंग चालू आहे तोपर्यंत.
अरे, स्टेज के सामने.
पाटील.
आ जा. बाहर, बाहर से आ जा भाई.
नवीन फलंदाज सीमारेषेबाहेर, चौकार. 1 + 4, बोनसच्या रूपाने पाच धावा मिळत आहेत, जिथे बॅटच्या साहाय्याने धावा मिळत नव्हत्या खारघर संघाला या षटकामध्ये.
स्वागत आहे. जे विजयी संघ आहेत ते एकदम उत्साही आहेत, जे हारलेले आहेत
हा फोटोग्राफर मित्र आहे आमचा.
पण त्यांच्याकडे पण आपण
बोलो. खरं म्हणजे जो आजचा जो दिवस आहे तो आपल्या सुरक्षा रक्षकांच्या सिडको युनिटचा, सिडको युनिट सुरक्षा रक्षक वाशी शाखेचा सिडको युनिटचा आनंदाचा दिवस आहे, जत्रेचा दिवस आहे मी म्हणतो. कारण जत्रा म्हणजे कसं माहिती आहे का, आज जे आपण सगळं तरी इथं गुन्ह्या गोविंदाने आलेलो आहोत आणि एक निमित्त हा क्रिकेटच्या मॅचेस आहे, आपण वर्षातून 2 वेळा येतो, एकत्र येतोय. अशा वेळेला हे आवाज जरा कमी रे, अशा वेळेला वर्षातून 2 वेळा येतो. एक वेळेला येतो श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण महापूजेच्या वेळेला आणि दुसरं येतं क्रिकेटच्या मॅचेसच्या वेळेला. क्रिकेटच्या मॅचेसच्या वेळेला जास्तीत जास्त संघ खेळवण्याचा आपला जो प्रयत्न असतो. एका संघामध्ये 11 प्लेअर असतात. जर आपल्या पहिल्यांदा 10-11 टीम व्हायच्या, कमीत कमी 150-200 लोक इथं हजर राहिली पाहिजेत. असा एक आपला म्हणजे आपण बोलतो एकत्रितरित्या आलं पाहिजे. आपण जेवणाची सोय करतोय, सगळी सोय करतो, प्रत्येकजण आपल्या परीनं सुरक्षा रक्षक असेल, सुरक्षा पर्यवेक्षक असेल, प्रत्येकजण आपला इथं हातभार लावण्याचा प्रयत्न करतोय. एक आनंदाचा सण म्हणून आपण गेली 7 वर्ष हा स्पर्धेचं आयोजन करतोय आणि चांगल्या पद्धतीने स्पर्धा भरवतोय. जे कुठेही सिडको आपले जे सुरक्षा मंडळाचे जे युनिट आहेत या युनिटमध्ये नक्कीच आपलं नाव सिडको युनिटचा मोठा आहे, कारण आपण ही मानाची स्पर्धा भरवतोय. गेली 2 वर्ष एम. आर. भगत साहेबांचं देहांत आणि खेडेकर साहेबांचं देहांत झाल्यानंतर ही स्पर्धा आपण एम. आर. भक्तांच्या नावाने भरवली गेलेली आहे. याच्यासाठी मोठं योगदान त्यांचं असायचं. खारघरचा स्पर्धा ठसन घेऊन यायचा आणि स्पर्धेला रंगत असायची. रंगत असल्यामुळं आपल्याला खेळामध्ये मजा यायची. या गोष्टीचा एक आपण हे केलं. प्रत्येक जण याच्यामध्ये जीव ओतून खेळतोय, वर्षातून खेळतोय. आमच्यासारखे प्लेअर किंवा इतर सगळे आपले सहकारी वर्षातून एकत्र येतोय, पण खेळतोय कशाकरता, युनिटसाठी खेळतोय. आणि युनिटसाठी खेळल्यानंतर काय आम्ही युनिटसाठी करतोय, प्रत्येकाचा त्याच्यामध्ये एक अंदाज असतो खेळण्याचा. इथं नाना तऱ्हेचे नाना परीचे खेळाडू आहेत जे ग्रामीण स्पर्धेमध्ये खेळतात, मोठ्या स्पर्धेमध्ये खेळतात. त्यांना आपण एक विनंती करतो का आमच्याकडं तुम्ही एक दिवस द्या आमच्या स्पर्धेसाठी, आपल्या युनिटसाठी एक दिवस द्या, का जेणेकरून कळू द्या सगळ्यांना, सिडकोचा असेल, बोर्डाचा असेल, या परिसरातील ज्या स्पर्धा होतात कळू द्या सगळ्यांना का सिडकोच्या युनिटमधील सामान्य सुरक्षा रक्षक जो आज ड्युटीवर काम करतोय त्यालाही एक दिल आहे आणि तो दिलाने खेळतोय म्हणून ही स्पर्धा यशस्वी होतोय असं मला म्हणायचं आहे. हाडामासाचा जीवाचा सहकारी आपण गमावला आहे सगळ्यांनी, आला का लक्षात? आपण सकाळी त्यांची आठवण काढून आपण याचं आयोजन करता वेळे प्रत्येकाने ज्या ज्या वेळेला ही स्पर्धा आपण याच्या पुढेही भरवू त्याच्याच नावाने भरवली जाईल, कारण आमचं योगदान जे आहे ते त्याच्यासाठीच आहे. त्यांना आमच्यासाठी सगळ्या सहकाऱ्यांसाठी सगळं केलेलं आहे. आणि असं असता वेळे खारघर नोटचा तर कोणी व्यक्ती त्याला विसरू शकत नाही, सिडको युनिटचा सुद्धा कोणी विसरू शकत नाही, कारण त्याची कमतरता कुठेही बसून द्यायची नाही.
पाटील एक मिनिट, खारघर नाही, ठाणा पण कोणी
जोपर्यंत नाही नाही सगळ्या युनिटच्या बाबतीमध्ये बोलतोय, कुठेही त्याची कमतरता जाणून द्यायची नाही. कारण त्यांना जी स्पर्धा त्या त्या वेळेला, ज्या वेळेला खारघरवाल्यांकडे काही नव्हतं त्यावेळेला त्यांनी त्यांचा संघ उभारी केला. संघ बलीच्या नेतृत्वाखाली तयार केला. दोन टीम यायच्या खारघरमध्ये, काय टी शर्ट असतील काय कुठंही कोण, त्यावेळेला एम. आर. भगत एक सामान्य माणूस होता, पण तो कुठूनही काय टी शर्ट छापून आणायचा, काही करायचा त्या संघासाठी. तो स्पर्धेचं आयोजन काही त्यांच्या खेळाडूंना प्रोत्साहन करता. आज SK करत असतील आमचे सहकारी आहेत, PH Patil आहेत, बाकीचे सगळेच इथं पद जे आहेत बोर्डाचे सगळे सुरक्षा पर्यवेक्षक, तो प्रत्येकाच्या मनामध्ये रुजलेला आहे आणि तो कधीच माणसाच्या मनातून उतरणार नाही हे मी नक्कीच सांगतोय. त्या माणसाला आजही आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोय आणि त्याची आठवण आमच्या मनातून मरस परत जाणार आहे. नवनिर्वाचित SA सुरक्षा सहाय्यक PT Patil साहेब, PT Patil साहेब तुमचा फोन ठेवा. PT Patil साहेब तुम्ही इकडे या.
हो थांबा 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 थांबा, पुढे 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 पुढे
Arun Patil यांच्या वतीनं त्यांचे सुपराज शिवाजी पाटील हे सन्मान चिन्ह स्वीकारतात. हे मंडप डेकोरेशन दरवर्षी सालाबादप्रमाणे उपलब्ध करून देणारे आपले
हो हो हाय हाय.
हा सन्मान चिन्ह जुईनगर रेल्वे स्टेशन साठी आहे.
पार्किंग मध्येच का?
आणि
चालेल तर मी फोन करतो तुम्हाला.
फोटो घ्या, फोटो घ्या. हे यांना द्या.
हां चालेल.
हे ज्यांनी जेवण बनवलेलं त्यांच्यासाठी हा सन्मान चिन्ह आहे. ज्यांनी जेवण बनवलंय त्यांच्यासाठी.
बोला बोला.
आणि आज जुईनगर रेल्वे स्टेशनसाठी हा, कारण पूर्ण आमचं पोट तुम्ही आज धन्यवाद.
हां बोला, आवाज येतो, बोला. हां बोला.
जे सुरक्षा पर्यवेक्षक आहेत सुरेश पाटील साहेब या आवर्जून इथं उपस्थित राहिलेले आहेत. आम्ही त्यांचा पण इथं रायगड सुरक्षा रक्षक मंडळाचे धन्यवाद पाटील साहेब.
पाटील साहेब धन्यवाद.
या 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 साहेब या.
आम्ही राहतो उभं या
पाटील साहेबांना मी शिंदे साहेबांना विनंती करेन की आपण SK घरात यांचा सन्मान करायचा आहे.
मध्ये या, मध्ये सगळे सगळे उभे राहा या.
अरे दोन
थांबा थांबा एक मिनिट, एक मिनिट.
काढा काढा काढा, थांब थांब थांब.
समीर.
बाजूला वा, पाठी द्यावं लागतंय.
जीवन मस्कर हे रायगड भवनच्या वतीनं हे स्वीकारतायत आणि गवाळे साहेब त्यांना देत आहेत सन्मान चिन्ह.
उरण पनवेल पंचकृषीतील खेळाडू हाय तो नावाजलेला. राकेश गायकवाड कॅप्टन भारी कॅप्टन हाय तो ओळेवाला. अटी तटीचा सामना रंगलाय गो, अटी तटीचा सामना रंगलाय गो, गर्दी प्रेक्षकांची बघायला.
निलेश गायकवाड नाव हे गाजतय गाजतय पनवेल उरणला. निलेश गायकवाड नाव हे गाजतय गाजतय रायगड ठाण्याला. सागर गायकवाड बॅट्समन भारी, शॉट मारी चौक्या छक्क्यांचा. चिरले गावच्या मैदानावरती नाव गाजते प्रमोद घरतचा. प्रसाद गायकवाड बॅट्समन हाय तो ओवळे यार गावाचा. गॅप मधून मारतोय फटका अजय गायकवाड ओवळ्याचा. किशोर म्हात्रे चायना बॉलर तोड नाही बॅटिंगला. संगम घरत बॅट्समन बॉलर वरच्या ओवळ्याचा. निलेश गायकवाड नाव हे गाजतय गाजतय पनवेल उरणला. निलेश गायकवाड नाव हे गाजतय गाजतय रायगड ठाण्याला. संतोष म्हात्रेची बॅटिंग न्यारी, रिवर्स मारी षटकार. अमित मुंगाजेचा फटका भारी, मारतोय डायरेक्ट सीमा पार. अश्विन पाटील बॅट्समन आमचा, भल्या भल्यांना करतोय गार. निकेतन गायकवाड खेळतोय भारी, बॅटिंग करतो जब्बर. प्रतीक पाटील या प्लेयरनी मैदान गाजविला. मिथुन दापोलकर या प्लेयरनी मैदान गाजविला. निलेश गायकवाड नाव हे गाजतय गाजतय पनवेल उरणला. निलेश गायकवाड नाव हे गाजतय गाजतय रायगड ठाण्याला. गुलशन म्हात्रे बॅटिंग करतो, बॉलिंग करतो सुपर.
समीर घरत, विक्रम घरत, बॅट्समन झलकतान मैदानावर. स्वप्नील घरत, भागेश सुरते, बॅट्समन मारती ते फोर. प्रतीक सुरते बॅट्समनच्या हो बॅटीला वेगळी धार. फेमस बॅट्समन लालचंद गावंड वाघिली वाडेवाला. चंदन म्हात्रे बत्तक ग्रुपची साथ हाय संघाला. निलेश गायकवाड नाव हे गाजतय गाजतय पनवेल उरणला. निलेश गायकवाड नाव हे गाजतय गाजतय रायगड ठाण्याला. उरण पनवेल पंचकृषीतील खेळाडू हाय तो नावाजलेला. राकेश गायकवाड कॅप्टन भारी कॅप्टन हाय तो ओळेवाला. अटी तटीचा सामना रंगलाय गो, अटी तटीचा सामना रंगलाय गो, गर्दी प्रेक्षकांची बघायला. निलेश गायकवाड नाव हे गाजतय गाजतय पनवेल उरणला. निलेश गायकवाड नाव हे गाजतय गाजतय रायगड ठाण्याला.